नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आणि सगळ्यात आधी मी माझ्या सहकार्याचा तुम्हाला परिचय करून देतो. जरी ते परिचित असले तरी माझ्या उजव्या बाजूला डॉक्टर CD बाई हे आपल्या ॲग्रोविजनच्या जी नॅशनल ॲडवायझरी कमिटी आहे, काउन्सिल आहे, त्याचे अध्यक्ष आहेत, आपल्या फाउंडेशनचे सचिव आहेत. आणि तुम्ही सगळे जाणतात की रिनाउंड कृषी वैज्ञानिक आहेत. आधी ते म्हणजे Commissioner Agriculture, Government of India पण होते. त्याच्यानंतर ते Chairman, Agriculture Scientist Recruitment Board, तेही पद त्यांनी भूषवलेलं आहे. आणि गेली काही वर्ष, जवळपास एक दशकापासून आपल्यासोबत ॲग्रोविजन फाउंडेशनमध्ये जोडलेले आहेत. माझ्या डावीकडे श्री सुधीर दिवे आपल्या सगळ्यांच्या परिचित आहेत आणि फाउंडेशनचे एक्झिक्युटिव्ह सदस्य आहेत आणि त्यांचं सोशली बरंच काम आहे, ते आपण सगळे जाणता. आणि आमचा जो महत्त्वाचा विषय आहे डेअरीचा, त्यांचं स्वतःचं डेअरीचं फार मोठं काम त्यांनी उभं केलेलं आहे. त्याच्या बाजूला डॉक्टर पिनाक दंदे, आपला सगळ्यांचा यांच्याशी परिचय जरी एक डॉक्टर म्हणून असेल किंवा एक सोशल काम करणारं महत्वाचं एक गणमान्य नागपुरातलं व्यक्तिमत्व असं असेल तरी ते देखील एक प्रगतिशील शेतकरी आहेत आणि त्यांच्या त्या इंटरेस्टमुळे ते आपल्या फाउंडेशनशी जुळलेले आहेत. माझ्या बाई सरांच्या बाजूला डॉक्टर म्हणजे मिस्टर शिरीष भगत हे चार्टर्ड अकाउंटंट आहेत आणि आमच्या फाउंडेशनचे आता ते ट्रेझरर आहेत. आता ॲग्रोविजन फाउंडेशन तर्फे येत्या 25 तारखेला, 25 ऑगस्टला आचार्य देवव्रत हे जे माननीय राज्यपाल आहेत गुजरातचे आणि स्वतः देखील एक प्रगतिशील शेतकरी आहेत, त्यांनी नैसर्गिक शेती किंवा प्राकृतिक शेती ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामध्ये भरपूर काम केलेलं आहे. गेल्या वर्षी ते आपल्या इथे ॲग्रोविजनच्या उद्घाटनाला आले होते, तेव्हा त्यांनी उद्घाटनपर भाषणामध्ये एक चांगलं प्रेझेंटेशनच केलं होतं की प्राकृतिक शेती कशी करता येते, त्याचे कसे फायदे आहेत आणि काय केल्याने शेतकऱ्यांना म्हणजे कमी जे मूल्य, ज्याला लागत मूल्य म्हणतो ते कमी लावून जास्त फायदा कसा घेता येईल. त्यांनी जवळपास एक छोटेखानी असं एक वर्कशॉप सारखं सेशन घेतलं होतं आणि नंतर त्यांनी गडकरी साहेबांना त्यांचं पुस्तकं पण दिली होती, जे त्यांनी म्हणजे प्राकृतिक खेती म्हणून हिंदीमध्ये लिहिलेलं पुस्तक आहे. आणि तेव्हापासून नितीनजींच्या मनात होतं की हे जे प्राकृतिक शेती म्हणजे नैसर्गिक शेतीबद्दलची माहिती आहे ही जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे, म्हणून त्याचा अनुवाद करायचं ठरवलं आणि त्यांच्या पुढाकाराने याचा अनुवाद आपण केलेला आहे. आणि हे जे नैसर्गिक शेती, हे जे मराठी आवृत्ती आहे त्यांनी लिहिलेल्या हिंदी पुस्तकाची, या पुस्तकाचं प्रकाशन आपण येत्या 25 तारखेला नागपूरला करतो आहोत.
आणि हे प्रकाशन तर होणार, सोबत ते नैसर्गिक शेती या विषयावरती शेतकऱ्यांना मार्गदर्शनही करणार आहे. म्हणजे विदर्भातले जे काही शेतकरी आहेत, ते स्वतः काही नैसर्गिक शेती करतात आहे किंवा ज्यांना या शेतीकडे यायचं आहे, आपण अशा लोकांपर्यंत पोहोचतो आहे. कारण आपण सगळे जाणतो की इतक्यात सध्या म्हणजे नैसर्गिक शेतीवरती सरकारचंही जास्त भर आहे. त्यामुळे काही ठिकाणी असे असे गट स्थापन झालेले आहेत जिल्हावार, तालुकावार. तर आपली इच्छा आहे त्या लोकांपर्यंत पोहोचून ते जर का इथे आले तर त्यांना देखील एक चांगलं मार्गदर्शन हे 25 तारखेला होऊ शकतं. आणि राज्यपाल महोदय स्वतः त्यांनी केलेल्या कामाची चित्रफीत आणि एक ज्याला आपण पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन म्हणतो असं देऊन सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि या कार्यक्रमाला आपल्याकडे अतिथी म्हणून, विशेष अतिथी म्हणून पंजाबराव कृषी विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत डॉक्टर शरद गडाख हे देखील उपस्थित असणार आहे. त्याचप्रमाणे आपलं इथं दुसरं जे विद्यापीठ आहे, महाराष्ट्र ॲनिमल आणि फिशरी सायन्स युनिव्हर्सिटी जे म्हणतो आपण माफसू, त्याचे व्हाईस चान्सलर श्री नितीन पाटील हे देखील या कार्यक्रमाला विशेष अतिथी म्हणून राहणार आहेत. आणि नितीनजी हे स्वतः कार्यक्रमाचं अध्यक्षपद त्या दिवशी भूषवणार आहेत. हेच करत असताना त्या दिवशी अजून एक चांगली डेव्हलपमेंट होते आहे की नितीनजींची बऱ्याच वर्षांपासून इच्छा होती की आपण हे जे वर्षातनं एकदा आयोजन करतो तर फक्त एकदा वर्कशॉप करून, एकदा प्रदर्शन करून शेतकऱ्यांचं काही म्हणजे शेतकऱ्यांना एक काहीतरी म्हणजे बघायला मिळतं, शिकायला मिळतं, पण त्यांना कॉन्स्टंट जर का जास्त माहिती असली तर आपल्याला हे रेग्युलर करायला लागेल. तर रेग्युलर करण्याच्या दृष्टीने नंतर आपण फाउंडेशन फॉर्म केलं. त्याला आता 2015 पासून आपलं फाउंडेशन काम करतोय. आपण वर्षभर काही वेगळे कार्यक्रम घेतो, आपण फील्डमध्ये काही डेमॉन्स्ट्रेशनचे आपण हे घेतो. तसं यावर्षी आपण एक हाय डेन्सिटी प्लांटेशनवरती जवळपास 300 एकरमध्ये आपलं डेमॉन्स्ट्रेशन सुरू आहे. त्याच्या आधी आपण इथे विदर्भामध्ये जो कापाशीवरती पिंक बोलवर्मचा प्रॉब्लेम होता त्याच्याकरता बंधन नावाचं एक नवीन प्रोडक्ट निघालं होतं, त्याच्या आपण ट्रायल्स घेतल्या होत्या, त्याचा फायदा झाला होता. तर या फाउंडेशनच्या माध्यमातून अधिक चांगलं काम करता यावं याच्याकरता फाउंडेशनचं आपलं एक परमनंट म्हणजे ॲग्रोविजनचंच असं एक कृषी प्रशिक्षण केंद्र असावं, ज्याला आपण ॲग्रोविजनचं फार्मर ट्रेनिंग सेंटर म्हणू शकतो. तर असं जे सेंटर आपण करणार आहोत त्याचं भूमिपूजन आपण 25 तारखेला माननीय राज्यपालांच्या हस्ते करतोय. याची जी जागा आहे ती रॅडिसन हॉटेलच्या समोर, तिथे आपण एक जवळपास वर्षभरापूर्वी जागा घेतली.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें। धन्यवाद।